नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे, कणकवलीतला पराभव नितेश राणेंच्या जिव्हारी लागलाय. काही गोष्टी बोलल्या नाहीत तर खऱ्या वाटतात असं राणेंचं म्हणणं आहे, पण आता ती वेळ आलेली आहे. नितेश राणे यांनी म्हटलंय, कणकवलीमध्ये भाजपा आमदार आणि मंत्री नितेश राणे यांना धक्का देत संदेश पारकर यांचा दणदणीत विजय झालाय. निवडणुकीदरम्यान भाजप कार्यकर्त्यांकडे पैसे सापडल्याचं स्टिंग ऑपरेशन नितेश राणे यांचे बंधू आणि शिवसेना आमदार निलेश राणेंनी केलं होतं. दोन्ही राणे बंधूंमधील वाद चांगला चव्हाट्यावर आला होता. निवडणुकीत पारकर यांचा विजय झाल्यानंतर नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कणकवलीत संदेश पारकर यांचा विजय झालेला आहे आणि त्यानंतर हे राजकारण रंगलेलं पाहायला मिळत आहे. दरम्यान नितेश राणेंनी आणखी एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि कणकवलीमध्ये नेमकं त्यांनी या संदर्भातलं ट्विट करत काय माहिती दिली आहे तेही पाहूयात. नितेश राणे म्हणतात, गप्प होतो पक्षाच्या, माझ्या नेत्याच्या आणि कुटुंबाच्या प्रतिमेसाठी, पण काही गोष्टी बोलल्या नाही तर खऱ्या वाटायला लागतात, पण आता ती वेळ आली आहे. तर नितेश राणे यांची आणखीन एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे. कणकवलीमध्ये माझ्या विरोधात सर्वजण एकत्र आल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय. शिवाय नेमके माझे कोण हे फडणवीसांना विचारणार असंही नितेश राणेंनी म्हटलंय.
पण शेवटी काय, जन ही निवडणुका म्हणजे लोकसभा ही वेगळ्या विचाराने लढली जाते, विधानसभा वेगळ्या विचाराने लढली जाते आणि आता नगरपंचायती ह्या वेगळ्या विचाराने लढल्या जातात. प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन वेगळं असतं. या कणकवलीच्या निवडणुकीमध्ये मी विरुद्ध सगळेच होतो, म्हणजे आतमधले, बाहेरचे, माझे, विरोधातले सगळे एकत्र आलेले. सगळ्याच लोकांनी नितेश राणेला कसं पद्धतीने कणकवली कशा पद्धतीने थांबवू शकतो यासाठी खुली आघाडी केलेली. शहर विकास आघाडीचं उद्दिष्ट तेवढं होतं की कुठल्याही पद्धतीने नितेश राणे आणि ह्या लोकांना तुम्ही अद्दल घडवा. त्या बाबतीमध्ये जे काही पंधरा वीस दिवस मला जो काय अनुभव आला, मी निश्चित पद्धतीने ह्या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्वाशी बोलणार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांशी जाऊन बोलणार आहे. कारण का ज्या की ज्या, ज्या परिस्थितीमध्ये मी निवडणूक लढवली त्याच्यामध्ये नेमकं माझे कोण हा फार मोठा प्रश्न मला विचारासारखा वाटतो. कारण का मी प्रत्येकाशीच विरोधात, प्रत्येकच माझ्या प्रत्येक जण माझ्या विरोधात लढत होता.
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, आता थेट स्वतः नितेश राणे म्हणतायत की माझं नेमकं कोण हे आता मी फडणवीसांना विचारणार. इतकी अगतिकता आलेली आहे कोकणमधल्या या राजकारणानंतर आणि अर्थातच निकाल आल्यानंतर भावाभावांमधली एक प्रकारची कटुता समोर आलेली आहे असं म्हणायचं काय?
मुळात एकतर प्रचंड पारिवारिक दबाव तर दुसरीकडे पक्षांतर्गतचं राजकारण यामुळेच नितेश राणे हे उद्विग्न होऊन बोलतायत का अशी एक शक्यता वर्तवली जाते.
हम्म
मुळात एका बाजूला निलेश राणे नितेश राणे यांच्यातला पार्टीच्या एकमेकांच्या विरोधातला संघर्ष तर आहेच आहे, पण त्याचवेळी भाजपा अंतर्गत सुद्धा एक कुठे संघर्ष आहे का आणि त्यामुळेच नितेश राणेंचे असं स्वरूपाचं वक्तव्य आहे का हे पाहणं गरजेचं होणार आहे. कारण की आपल्याला माहित आहे की मालवण आणि वेंगुर्ला इथली जी नगर परिषद आहे तिथल्या निवडणुकीच्यासाठी स्वतः रवींद्र चव्हाण खूप आग्रही होते आणि ज्यावेळेस नितेश राणे आणि निलेश राणे एकमेकांच्या विरोधात बोलत होते त्यानंतर एनडीटीव्हीच्या नागपूर येथे झालेल्या कॉन्क्लेव्हमध्ये तो पारिवारिक एकमेकांचा फक्त तात्पुरता वाद होता असं स्वरूपाचं विधान नितेश राणेंनी केलं होतं.
हम्म
पण कुठे ना कुठेतरी परत कालच्या निकालानंतर ना निलेश राणेंकडे वेगवेगळी विधानं केली जात आहेत. नितेश राणे यांच्या पक्षनिष्ठेविषयी किंवा पक्षाच्या कामगिरीविषयी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. यानंतर ना नितेश राणेंची ही बोलकी प्रतिक्रिया आहे असं म्हटलं जातं. प्रज्ञा.
नक्कीच. मात्र या प्रतिक्रियेतनं त्यांनी त्यांची एक उद्विग्नता जी आहे ती सुद्धा स्पष्ट केलेली आहे. या संपूर्ण पराभवाला अर्थातच त्यांच्या जिव्हारी तो लागलेला आहे पराभव. मात्र सागर, एवढी तयारी केलेली होती भाजपची, एवढी कुमक होती, एकीकडे स्टिंग ऑपरेशन सुद्धा दाखवण्यात आलेलं होतं अर्थातच त्यांच्या बंधूंकडनं, निलेश राणेंकडनं, आणि त्यानंतर अशा पद्धतीनं खरं तर स्वतः संदेश पारकर सुद्धा पंचवीस वर्ष झगडत होते असं म्हटलं जाते की या जागेसाठी, आणि अखेर त्यांना विजय मिळाला. या सगळ्या मागची काय नेमकी राजकीय गणितं आणि त्यानंतरचं येणार हे वक्तव्य खरंच किती महत्त्वाचं आहे याबद्दल अर्थातच आपण बोलणार आहोत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.